मराठमोळा सण म्हटला म्हणजे पुरणपोळी, अर्थात मांड्याशिवाय सण पूर्णच होत नाही. खास करून बागलान खानदेश परिसरात पुरणपोळी मोठ्या आवडीनं खाल्ली जाते. पण काळानुसार पुरणपोळी बनवण्याचं कौशल्य प्रत्येक महिलेला अवगत नसतं. त्यामुळं बाहेरून का होईना पण पुरणपोळी मेनूला पर्यायच नसतो. त्यामुळं पुरणपोळी विक्री करण्याचं एक नवीन क्षेत्र व्यवसायासाठी निर्माण झालंय.
मी द्वारकेश नंदलाल बाविस्कर, राहणार मालेगाव. आमचा एक छोटासा व्यवसाय आहे तो पुरणपोळीचा. त्याचं नाव आहे बाविस्कर पुरणपोळी. मालेगावात म्हटलं तर बाविस्कर पुरणपोळी हे एक प्रसिद्ध पुरणपोळीचं ठिकाण आहे. हा व्यवसाय हे 25 वर्षापूर्वी माझ्या आईने म्हणजेच वंदना नंदलाल बाविस्कर आणि वडील नंदलाल पांडुरंग बाविस्कर या दोघांनी मिळून हा व्यवसाय सुरू केलेला होता.
मालेगाव शहरात देखील अनेकांनी पुरणपोळी बनवण्याचा व्यवसाय सुरू केला आहे. यामुळे अनेक महिलांना रोजगार तर उपलब्ध झालाच, पण महत्त्वाचं म्हणजे आजवर सणावारासाठी मागणी असलेली पुरणपोळी आता प्रत्येक कार्यक्रमात मागवली जाते. त्यामुळे वर्षभर पुरणपोळीला मागणी असते. 50 ते 70 रुपयांपर्यंत एक पुरणपोळीची विक्री होत असून यामुळे महिलांना देखील रोजगार मिळाला. मालेगाव शहरातील पुरणपोळी नाशिक, मुंबई, पुणे शहरात डेली सर्व्हिसनं पाठवली जाते. मालेगाव शहरातील पुरणपोळी नाशिक, मुंबई, पुणे या शहरांमध्ये डेली सर्व्हिसद्वारे पाठवली जाते.
25 वर्ष झाले त्या व्यवसायाला. पहिले एकदम छोट्या प्रमाणातून आईने हा व्यवसाय म्हणून सुरू केलाच नव्हता पहिली गोष्ट, परंतु हळूहळू ह्या एक छोट्याशा छंदाचं कधी व्यवसायात रूपांतर झालं हे कळालंच नाही. आज बाविस्कर पुरणपोळी म्हटलं तर मालेगावात खूप प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर सणवार किंवा इतर लग्न समारंभ या सर्व गोष्टींना बाविस्कर पुरणपोळीला पहिले प्राधान्य दिलं जातं. त्याच्यानंतर जर आलं आपल्याकडे जवळजवळ आज 22 बायांना रोजगार उपलब्ध झालेला आहे. एक छोट्या प्रमाणात सुरू केलेला हा व्यवसाय आज व्यवस्थित एक रोजगार म्हणून बायांना खूप छान पद्धतीने उपलब्ध झालेला आहे. आणि विशेष म्हणजे बारमाही पुरणपोळी आपली चालते. असं नाही की फक्त सणवार किंवा सीझनमध्ये, बारमाही पुरणपोळी आपली ही चालते आणि लोक आवडीने खूप खातात. पहिले जर पुरणपोळी ठरवलं लोकांनी घ्यायचं तर पहिले बाविस्कर पुरणपोळीलाच प्राधान्य देतात.
जातात.
या आपल्या पुरणपोळी नाशिक, मुंबई, पुणे ही आपल्या डेली सर्व्हिस आहे रोजची. इथून रोज रात्री पाठवल्या जातात नाशिक, पुणे आणि मुंबईला.
होळी सणाला मोठ्या प्रमाणात पुरणपोळीची विक्री झाली असून संपूर्ण महाराष्ट्रात ही पुरणपोळी पार्सलद्वारे मालेगावातून पाठवण्यात आली. त्यामुळे नोकरीनिमित्त बाहेरगावी राहणाऱ्या चाकरमान्यांना सणवाराला देखील घरची पुरणपोळी उपलब्ध होते.
News bureau, Kasmade update, Malegaon.